व्हायरल व्हिडिओ, अवघे पंच्याण्णव वयमान असताना आजी चालवतायत सुसाट कार. त्या या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर खरं असं म्हटलं जातं की कोणत्याही गोष्ट शिकण्यासाठी वयमान लागत नाही, फक्त शिकण्याची जिद्द मनात असली की अगदी खरं ते प्रतिक्रिया आपल्याला येऊन जातात. असाच एक सोशल मीडियावरती व्हिडिओ पंच्याण्णव वर्षांच्या आजींचा व्हायरल होत असताना या व्हिडिओला मोठ्या प्रमाणात नेटकऱ्यांनी सुद्धा खूप कौतुक केलेले आहे. हे पाहून नक्की तुम्हालाही आश्चर्य वाटेल. या व्हिडिओ पाहून एक आजी लाल स्वेटर घातलेला आहे आणि त्या ड्रायव्हिंग सीटवर बसून गाडी चालवताना आपणास दिसत आहे. साईडला त्यांचा नातू बसलेला आहे. नातू जेव्हा हा रेकॉर्ड करत असतो, हा नातू त्या आजीला थमथम आकार असा मोठमोठ्याने उत्साहाने करतो. त्या त्यावर आजी विचार करते, गाडी आजी चालवताना.